सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषद बांधकाम विभागात राडा झालाय. जिल्हा परिषदमध्ये तुफान हाणामारी झाल्या. जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले. पंचायत समिती सावंतवाडी इमारत बांधकाम ठेकेदारीवरून ही मारामारी करण्यात आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते जिल्हा परिषद बांधकाम विभागात पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये तुफान हाणामारी देखील झाली आहे. सिंधुदुर्गमधली ही दृश्य आपण लोकशाही मराठीवरती पाहतोय.
आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यातमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्रे तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचा एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळे खरं तर आज ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा सीओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.